Kalpana special recipe तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण काळ्या वाटाण्याची आमटी करणार आहोत, जी मी बनवून असं छानसं ताट सुंदर बनवलेलं आहे. तुम्हीही तुमच्या घरामध्ये करा. याचा स्वाद सेम चिकन किंवा मटणाच्या आमटीसारखा असणार आहे. तर इथे मी हे काळे वाटाणे कुकरला चार शिटी करून शिजवून घेतलेले आहेत. ते छान शिजलेले आहेत. आता त्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. कांदा, लसूण, कोथिंबीर, बारीक चिरलेला टॅमॅटो, खिसलेलं खोबरं आणि दगडी फूल हे सगळं घेतलेलं आहे. आणि फोडणीसाठी लागणारं साहित्य पाहू आता आपण. कढीपत्ता, जिरा, मेथी, तमालपत्र, धनिया पावडर, लाल तिखट जे तुमच्या घरात असेल ते, मीठ आणि हळद. हे सगळं साहित्य मी फोडणीसाठी वापरणार आहे. तर आता आपण एक पातेलं घेऊयात, त्यामध्ये थोडंसं तेल घेऊयात, जेणेकरून आपण आपला मसाला भाजू शकतो. जास्त घ्यायचं नाही आहे, थोडंसंच घ्यायचं आहे. आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात कांदा टाकून घेऊयात आणि तो छान खमंग असा परतून घेऊयात, जेणेकरून त्याचा शेड आहे तो थोडासा ब्राऊन झाला पाहिजे. मस्त असा परतून घेऊयात. आता त्याच्यामध्ये मी खिसलेलं खोबरं टाकेल. खोबरं तुम्ही तुमच्या प्रमाणातच घ्या, तुम्हाला थोडं जास्त हवं असेल तर जास्त किंवा थोडं कमी हवं असेल तर कमी घ्या. कमी असेल तर चांगलंच आहे, जास्त तेलकट तरी काय करायचं आहे ना. आता मी त्याच्यामध्ये लसूण टाकते. लसूण टाकलेला आहे आणि लसूण थोडासा फ्राय करून घेतल्यानंतर त्याच्यात मी आता टॅमॅटोचे जे बारीक चिरलेले काप होते ते टाकून घेते. आता तेही मी फ्राय करून घेते. हा मसाला खूप छान असा फ्राय करून घ्यायचा, जेणेकरून आपल्या नंतरच्या तेलामध्ये न टाकता आपण डायरेक्ट फोडणी वगैरे सगळं टाकून झाल्यावरती आपण हा मसाला यूज करू शकतो. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते, तीही छान परतून घ्यायची याच्यामध्ये. त्यानंतर जे दगडी फूल होतं आपल्याकडे ते टाकून घेऊयात आणि तेही छान परतून घेऊयात. अशा प्रकारे हा माझा भाजलेला मसाला आहे तो मी छान मिक्सरमधून ग्राइंडर करून घेणार आहे. आणि यानंतर हा बघा, या अशा प्रकारे मी मसाला भाजून घेतलेला आहे. आता एक तेच पातेलं घेऊ आपण, त्या पातेल्यामध्ये तेल घेऊयात आणि आपण फोडणी देऊयात. तेल गरम होऊन देऊयात. याच्यामध्ये पहिल्यांदा मी फोडणीला तेल गरम झाल्यावरती कढीपत्ता टाकणार आहे. मग जिरे टाकून घेऊयात. आता तमालपत्र टाकूयात आता. आता ते छान तेलातून परतून घेऊया. मेथी टाकून घेऊयात. धनिया पावडर, हे छान मिक्स करूयात. थोडी हळद आणि जे लाल तिखट आपण यूज करणार होतो ते मला ज्या प्रमाणात तिखट हवं तेवढ्या प्रमाणात मी घेतलेलं आहे. जसं आता तुमच्याकडे कोणतं तिखट अवेलेबल आहे, ते किती तिखट आहे त्या प्रमाणात तुम्ही टाकावं. हे छान असं मिक्स करून घेऊयात. आता आपण ह्याच्यात काळे वाटाणे टाकूया. हा संपूर्ण मसाला त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. मी आधी थोडंसं वाटाणा शिजवताना मीठ टाकलं होतं, म्हणून आता थोडंसं कमी प्रमाणात टाकते. आता एका छोट्या पातेल्यामध्ये मी गरम पाणी ठेवते. ज्या जेवढ्या प्रमाणात मला आमटीसाठी ग्रेव्ही लागणार आहे तेवढ्या प्रमाणात मी पाणी घेतलेलं आहे. आता हा ग्राइंडर केलेला मसाला आहे तो मी त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तर अशा प्रकारे हा मिक्स करून घेतला. आता याच्यावर आपण झाकण ठेवूयात आणि ह्याला तेल सुटेपर्यंत दोन ते तीन मिनटं किंवा चार मिनटं झाकण ठेवूयात. आता या भाजीला अशा प्रकारे तेल सुटलेलं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन, गरम पाणी जे मी ठेवलं होतं तेच घेतलं आहे, ते घेऊन तो मिक्सरचं भांडं थोडंसं मसाला काढून घेतलेला आहे. तर आता ज्या प्रमाणात मला ग्रेव्ही हवी आहे, जेवढी मला ग्रेव्ही हवी आहे तेवढंच मी त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि त्याच प्रमाणामध्ये मी मीठ आणि तिखटही त्याच प्रमाणामध्ये टाकलं होतं. याला थोडीशी मी उकळी येऊ दिली आणि आता याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. आपण गॅस थोडा मीडियम आचवर ठेवूया आणि छानशी तिला शिजू देऊया. शिजून झाल्यानंतर त्याचा शेड पहा किती छान होतो आणि तुम्हीही नक्की करून पहा, कारण याचा स्वाद चिकनच्या आमटीसारखा, मटणासारखा असा येतो आणि घरामध्ये पूर्ण आता असा खमंग वास सुटलेला आहे आमटीचा. तर अशा प्रकारे काळ्या वाटाण्याची आमटी बनवून तयार आहे. तर तुम्ही ही करून पहा आणि मला कमेंट्समध्ये कळवा की कशी झाली होती. लागणारे साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. तर मी तुमचा निरोप घेते. असंच भेटू.